Hi guys, welcome back to my channel. माझं नाव आहे कोमल राजेंद्र खेर आणि कोमलच्या दुनियेमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सो कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आम्ही सगळेजण गावी आलो आहोत आणि आजपासून आमच्याकडे हनुमान जयंतीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. सो आज आम्ही हनुमान जयंती सेलिब्रेट करण्यासाठी आलो आहोत. सो आज फर्स्ट दिवस आहे हनुमान जयंतीचा आणि आम्ही सगळेजण आता फर्स्ट ऑफ ऑल मंदिरामध्ये जाऊन ध्वजारोहण करणार आहोत आणि त्याच्यानंतर मग हनुमान जयंतीच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. सो चला तर मग आता जाऊया आपण मंदिरामध्ये. Bye bye.
तुमचा उजवा हात दोन्ही गालाला लावायचा. आपो प्रथम प्रथम ब्रह्मा भूप्रसवमा. हातामध्ये अक्षता घेऊन नमस्कार करायचा. ओम श्रीमन महागणाधिपतये नमः. इष्टदेवताय नमो नमः. कुलदेवताय नमो नमः. ग्रामदेव.
यांच्या हस्ते ध्वजारोहण होईल. पुढे कार्यक्रम होईल. एक साथ सावधान. मी अध्यक्ष विनंती करतो की त्यांनी ध्वजारोहण करून घ्या. काय होतं? जन गण मन.
नायक जय हे
पिता किती लक्षात? आताची एकच आहे ना? एक बॉल. ओके. या सामन्यामध्ये पंच म्हणून काम करतात ते शुभम शिर्के आणि विनय गब्बे, दोन्ही पंचांचा हार्दिक हार्दिक आभार. हनुमान मंडळ कुटरे खैरवाडी आणि आता पुढचा चेंडू.
आणि इथे सगळ्या मंडळाच्या महिला मिळून महाप्रसादाची तयारी करत आहेत. सो इकडे सगळी स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि तिकडे मंदिरामध्ये आता प्रवचन चालू आहे. सो आपण आता सगळे तिकडे जाऊया.
गेले तर एक माणूस तुमच्या, तुम्ही जिथे प्रवचन करता ना पारावर, तिथे एक म्हातारा येतो, सगळ्यांच्या आधी आणि सगळ्यांच्या नंतर जातो. ते तुम्हाला देव दाखवतील. म्हणजे मुंजाला माहिती आहे हा हनुमंतच यायचे वेशभूषा पालटून. आणि ते वेशभूषा पालटून आल्यानंतर तुम्ही त्यांना विचारा. पण तुळशीदास गेले, इथे प्रवचन झालं, रामाचं स्तुती स्तोत्र गायल्यानंतर मंत्रमग्न श्रीराम जय राम जय जय राम करू लागले.
आणि तिथं ते हनुमंतराया सुद्धा जाण्यास.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 राम जय जय राम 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 जय जय राम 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 कृष्ण हरी, जय जय राम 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 जय जय राम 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 जय जय राम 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 कृष्ण हरी, जय जय राम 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 जय जय राम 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 जय जय राम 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 कृष्ण हरी, जय जय राम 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 जय जय राम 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 जय जय राम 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 कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे, जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
काळाची उठविले, काळाची उठविले.
जा तिकडे एका बाहेर थांबा, एका दोन.
म्हणून जेहे साठविला हरी जेहे हृदय संपुटी. विनाकारण देव कुणाच्याही हृदयामध्ये बसायला येत नाही. तेवढा तुमचा समर्पित भाव असावा लागतो. आणि तो समर्पित भाव आमच्या हनुमंतरायाकडं सामर्थ्य असताना सुद्धा, सत्ता असताना सुद्धा, विचार करा, प्रभू रामचंद्राला अवतार संपवावा लागला. प्रभू रामचंद्राचं प्रत्येक गावात देऊळ असेलच असं नाही, पण मला सांगा, ह्या पृथ्वी तलावरती काही अशी गावं दाखवा की जिथं हनुमंताचं देऊळ नाही. अहो, असं शक्यच होणार नाही. ज्याचं नाव घेतलं ना महाराज, त्यानं नाव घेतल्यामुळं त्याला अजरा अमर करून टाकलं. सप्त चिरंजीवांमध्ये आमच्या हनुमंतरायाचं स्थान दिलं. तरी आजही एवढा आमच्या हनुमंतराया चिरंजीव पदाला असताना सुद्धा नम्र भावात भावतेनं महाराज भगवान प्रभू रामचंद्राचं फक्त नामस्मरण करत असतात. म्हणून तुकोबाराय म्हणतात, हनुमंता, अहो तुमचा जर विचार केला ना, एवढं तुमच्याकडं सामर्थ्य असताना सुद्धा तुमचा स्वभाव असा आहे, तुम्ही शौर्यवान आहात, तुम्ही धैर्यवान आहात. प्रत्येक वेळी ज्याच्यामध्ये सामर्थ्य आहे तो धीरवान असेलच असं नाही, आणि ज्याच्यामध्ये धीर आहे तो सामर्थ्यवान असेलच असं नाही. ज्याच्या